पालकमंत्री पदाचंही ठरलं. हिवाळी अधिवेशनाची सांगता होण्यापूर्वीच रात्री उशिरा खातेवाटप करण्यात आले. आता पालकमंत्रीपदाच्या चर्चा सुरू झाल्या.
Snow Music Studio.
महायुतीतील दिग्गजांची रस्सीखेच पाहता पालकमंत्र्यांच्या नियुक्तीसही उशीर होणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र आता पालकमंत्र्यांची यादी कधी जाहीर होणार याबाबत पर्यटन मंत्री Shambhuraje Desai यांनी थेट तारीखच सांगून टाकली आहे.
Snow Music Studio.
पालकमंत्री पदाबाबत उशीर होईल का असा प्रश्न देसाई यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, पालकमंत्री पदाच्या अधिकृत नावाचा अंतिम निर्णय महायुतीचे तिन्ही नेते एकत्र बसून घेणार आहेत.
Snow Music Studio.
खाते वाटप होईपर्यंत चार दिवस याला हे खाते मिळणार, त्याला ते खाते मिळणार अशा बातम्या सुरू होत्या, पण खाते वाटप करताना समतोल राखण्यात आला.
Snow Music Studio.
त्यामुळे जरा धीर धरा, येत्या दोन दिवसात पालकमंत्री पदाचे खाते वाटप होईल. आमच्या तीन पक्षात मंत्रिपदावरून कोणतीही रस्सीखेच नव्हती, तसेच पालकमंत्री पदावरून आमच्यात कोणतीही रस्सीखेच नाही, असंही संदीप देसाई म्हणाले.
Snow Music Studio.